सगळ्यांचं लक्ष MASHALच्या अंदाजाकडे लागलेलं आहे, कारण हे एकमेव चॅनल आहे का जे विधानसभा वाईज प्रत्येक मतदारसंघाचं विश्लेषण करतं आणि अगदी चांगल्या प्रकारे ते लोकांना भावतं आणि म्हणून लोक ते बघतायत. लोक हे विश्लेषण कधी येतं याची वाट पाहतायत. आम्ही बोईसरचा अंदाज सांगतोय की बोईसरमध्ये पहिल्या क्रमांकावर तिथले जे स्थानिक आमदार आहेत राजेश पाटील ते राहतील. त्यांनी आपला बालेकिल्ला टिकवलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर अनपेक्षितपणे भारती कांबळे राहतील. म्हणजे खरं तर सौरांना खूप तिथे स्कोप होता. बीजेपीच्या लोकांनी जे काही काम केलं होतं तिथे पालकमंत्री ठाण मांडून बसले होते. हे सगळं बघितल्यानंतर तिथे पहिल्या क्रमांक किंवा दुसऱ्या क्रमांकावर सवरा राहतील असं वाटत होतं. तर भाजपा इथे तिसऱ्या क्रमांकावर जाते. मात्र ती जाताना फार काही माघारी जात नाहीये. राजेश पाटील ही लीड घेतात पण तोही फार लीड घेत नाहीत. त्यांना जे मतं मिळतील ते 80 ते 90 हजाराच्या दरम्यान मिळतील. भारती कांबळी 70 ते 80 हजाराच्या दरम्यान राहतील आणि डॉक्टर हेमंत सवरा हे 65 ते 70 हजारांच्या दरम्यान राहतील. जर राजेश पाटील यांनी जरी लीड घेतला असला तर तो भारती कांबळी यांच्यावर 5 ते 10 हजाराचा आणि हेमंत सवरा यांच्यावर 10 ते 20 हजाराचा. तर फारसा फरक पडणार नाही, कारण त्यांचे जे बालेकिल्ले होते ते बालेकिल्ले या दोन्ही उमेदवारांनी भेदलेले आहेत आणि त्याच्यामुळे या लीडचा फारसा फरक तिथे पडताना दिसत नाही. ठाकूरांच्या बालेकिल्ल्यात जे अपेक्षित होतं ते घडलेलं नाही. म्हणजे बोईसर हा ठाकूरांचाच विधानसभा मतदारसंघ, तिथे त्यांचे आमदार निवडून येतात. त्याच्यामुळं इथे जो लीड पाहिजे होता तो मोठा लीड पाहिजे होता, आता तो मोठा लीड इथे मिळताना दिसत नाही आणि त्यांना भाजपाला किंवा सेनेला रोखणं शक्य झालेलं नाही. त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जो लीड पाहिजे होता तो लीड त्यांना मिळालेला नाही. तिन्हीही बालेकिल्ल्यामध्ये वसई, नालासोपारा आणि बोईसर याच्यामध्ये त्यांना किती मतं मिळतील हे आपल्या पुढ्या भागात बघणार आहोत. कारण एकूण 3 विधानसभांचं विश्लेषण झालेलं आहे आणि त्या 3 विधानसभा विश्लेषणामध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळतील याचा अंदाज तोही आम्ही वर्तवणार आहोत. आणि याचबरोबर ज्यावेळेस आपण हे 3 विधानसभा मतदारसंघ बघितले, हे इथे ठाकूरांचे बालेकिल्ले होते, इथे त्यांना अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. आणि याच्या बाहेर, या बालेकिल्ल्यांच्या बाहेर निघाल्यानंतर म्हणजे आपण पुढचे जे विधानसभा मतदारसंघ बघणार आहोत ते विक्रमगड, पालघर आणि डहाणू, इथे त्यांची हालत काय होते हे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की राजेश पाटील हे नेमके कोणत्या क्रमांकावर राहणार आहेत. मी त्यांना मुलाखत घेताना प्रश्न विचारला होता पहिल्या का तिसऱ्या, आता ते कोणत्या क्रमांकावर राहत आहेत हे आपल्याला 4 जूनला कळेल. पण आपल्या अंदाजानुसार ते कोणत्या क्रमांकावर राहतात हे पाहण्यासाठी आपण पुढील भाग अवश्य पहा. पण त्याआधी पुन्हा एकदा सांगतोय की बोईसर विधानसभेमध्ये राजेश पाटील हे पहिल्या क्रमांकावर राहतील.